आता आपण अप्लास्टिक ॲनिमियाच्या ट्रीटमेंटबद्दल बोलूया. पेशी तयार होण्याच्या प्रक्रियेत डिफेक्ट असतो, अनुवंशिक असेल कारण किंवा इडिओपॅथिक म्हणजे कारण माहीत नाही, किंवा काही औषधं, रेडिएशन आणि पोल्युशन, पेस्टिसाइड्स ह्याच्यामुळे अप्लास्टिक anemia होऊ शकतो. तर ट्रीटमेंट काय काय आहे? तर समजा सिव्हिअर अप्लास्टिक anemia आहे. आता ते अप्लास्टिक ॲनिमियामध्ये तीन ग्रेड्स असतात, माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर. जर सिव्हिअर असेल आणि पेशंटचं वय चाळीसच्या खालती असेल तर सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट असते ॲलोजेनिक स्टेम सेल ट्रान्सप्लांटेशन, म्हणजे पेशींचं प्रत्यार्पण. म्हणजे भाऊ किंवा बहिणीबरोबर एच एल ए मॅचिंग केलं जातं. एच एल ए मॅच असेल तर भाऊ किंवा बहिणीकडनं सेल्स घेतले जातात आणि पेशंटला दिल्या जातात. या प्रक्रियेला स्टेम सेल ट्रान्सप्लांटेशन म्हणतात. आणि पेशी दुसऱ्याकडनं घेऊन पेशंटला दिल्या जातात ना, एक तो भाऊ असेल किंवा मॅच अनरिलेटेड डोनर असेल किंवा इवन हॅप्लो ट्रान्सप्लांटमध्ये आई वडील असतील. त्यामुळे आपल्याला स्पेस तयार करायला लागते आणि इम्युनिटी कमी करायला लागते पेशंटची. त्यासाठी ट्रान्सप्लांट म्हणजे पेशी द्यायच्या आधी किमोथेरपी दिली जाते, त्याला म्हणतात कंडिशनिंग किमोथेरपी. म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा कंडिशनिंग केमोथेरपी दिली जाते, त्याच्याने पेशंटच्या शरीरात स्पेस केली जाते आणि इम्युनिटी त्याची कमी केली जाते, जेणेकरून बाहेरच्या पेशींचं प्रत्यार्पण सहजासहजी व्हावं. जेव्हा हे किमोथेरपी दिली जात असते त्याचवेळी पेशंटच्या भाऊ किंवा बहीण जर H L A match sibling असेल किंवा हॅप्लो ट्रान्सप्लांट असेल तर त्याच्या आई किंवा वडील किंवा भाऊ याला ग्रोथ फॅक्टर दिले जातात आणि पाचव्या दिवशी हे स्टेम सेल्स काढले जातात आणि तोपर्यंत स्पेससुद्धा तयार झालेले असते पेशंटच्या बॉडीमध्ये आणि इम्युनिटीसुद्धा कमी झालेली असते, ते पेशींचं प्रत्यार्पण केलं जातं. मग ते पेशी जे आपण ट्रान्सप्लांट केलेले असतात किंवा ते जातात आणि हाडात जाऊन रुजतात आणि मग पुढच्या एक दहा ते पंधरा दिवसात पेशी पूर्णपणे म्हणजे रुजतात आणि पेशी नॉर्मल तयार होतात, लाल पेशी, पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट. हा बेस्ट आणि क्युरेटिव्ह ट्रीटमेंट आहे जर पेशंटचं वय चाळीसच्या खालती असेल आणि त्याला डोनर मिळाला असेल. समजा डोनर नसेल तर नेक्स्ट बेस्ट ऑप्शन चाळीसच्या खाली पेशंट जर चाळीसच्या खाली असेल तर असतो अँटीथायमोसायटिक ग्लोबुलिन. आधी एक चार पाच वर्षापूर्वी अँटीथायमोसायटिक ग्लोबुलिन आणि सायक्लोस्पोरिन नावाचं एक औषध दिलं जायचं. अँटीथायमोसायटिक ग्लोबुलिन हे एक बायोलॉजिकल आहे, म्हणजे काय केलं जातं की लहान बाळाचे थायमस घेतलं जातं आणि ते हॉर्स म्हणजे घोड्याच्या शरीरात ते इंजेक्ट केले जातं, ते त्या त्यातले जे सेल्स असतात ते त्याच्याविरुद्ध अँटीबॉडी तयार केल्या जातात आणि मग ते अँटीबॉडी सेपरेट केल्या जातात, त्याला म्हणतात अँटीथायमोसायटिक ग्लोबुलिन. ओके, तर हे अँटीथायमोसायटिक ग्लोबुलिन साधारणपणे चाळीस milligram per K G per day या डोसनी दिलं जातं, चार दिवस दिलं जातं आणि मग पाचव्या दिवसानंतर सायक्लोस्पोरिन चालू केलं जातं. साधारणपणे तीन महिन्यापर्यंत अंदाजे साठ ते सत्तर टक्के लोकांच्यात रिस्पॉन्स येतो.
आता आधी आम्ही सायक्लोस्पोरिन आणि ए टी जी एकत्र द्यायचो, पण आता काही वर्षापासून असं बघितलं गेलं आहे की एल ट्रोम्बोपॅक किंवा थ्रोम्बोपायोटिन अनालॉग्स म्हणतात त्याला, म्हणजे थ्रोम्बोपायोटिन म्हणजे प्लेटलेट तयार करणारे जो द्रव्य असतो किंवा स्टिम्युलेट करत असतो मेगाकॅरोसाईटला, ते एक प्रकारचं औषध आहे. आणि थ्रोम्बोपायोटिन आपण थ्रोम्बोपायोटिन अनालॉग देतो जेणेकरून प्लेटलेट आणि बाकीच्या पेशी वाढायला मदत होते. तर आता सध्या ए टी जी, सायक्लोस्पोरिन आणि थ्रोम्बोपॅक किंवा थ्रोम्बोपायोटिन अनालॉग्स असं आम्ही देतो. साधारणपणे तीन महिन्यात रिस्पॉन्स येतो, पण सायक्लोस्पोरिन आणि थ्रोम्बोपॅक साधारणपणे एक वर्षापर्यंत दिले जातं आणि मग टप्प्याटप्प्याने ते कमी केलं जातं. ही झाली ट्रीटमेंट चाळीस वर्षाच्या खालच्या पेशंटची. समजा चाळीस वर्षाच्या वरती पेशंट असेल तर त्याला आम्ही जनरली ट्रान्सप्लांट ॲडवाईस करत नाही. त्याच्यात आम्ही अँटी थायमोसायटिक ग्लोब्युलिन नावाचं एक औषध असतं, ते दिलं द्यायचं आम्ही ॲडवाईस करतो. आणि साधारणपणे मी मगाशी म्हटल्यासारखं सायक्लोस त्याच्याबरोबर सायक्लोस्पोरिन आणि थ्रोम्बोपोएटिन ॲनालॉग्स दिले जातात आणि या पेशंट्समध्ये साधारणपणे साठ टक्के लोकांच्यात रिस्पॉन्स येतो. मी मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कंजेनायटल बोन मॅरो फेल्युअर सिंड्रोममध्ये आम्ही generally A T G, cyclosporine आणि थ्रोम्बोपोएटिन ॲनालॉग्सचा वापर टाळतो, कारण ते अनुवंशिक असतं. आपल्याला पूर्ण बरं करायचं असेल तर स्टेम सेल ट्रान्सप्लांटेशन हाच एक मार्ग राहतो. त्यामुळे आम्ही भाऊ किंवा बहीण किंवा भाऊ बहीण मॅच नसतील तर मॅच अनरिलेटेड डोनर सर्च करतो. भाऊ बहीण मॅच असतील आणि congenital bone marrow failure syndrome documented असेल तर आम्ही ते बघतो. हे अनुवंशिक असतं, त्यामुळे त्या भाऊ आणि बहिणीच्या तेच घटक नाहीत ना, तेच खराब घटक नाहीत ना, कारण जर तेच घट घटक असतील तर ट्रान्सप्लांटचा फारसा फायदा होत नाही. ही होती थोडक्यात ट्रा अप्लास्टिक ॲनिमियाची ट्रीटमेंट वेगवेगळ्या वयोगटातली. Thank you.